मंगळवारी पहाटे पुण्याचा केंद्रबिंदू असलेले स्वारगेट बस स्थानकाला अत्याचार प्रकरणाचे पडसाद आता संपूर्ण राज्यात उमटायला सुरू झाले आहेत. सव्वीस वर्ष तरुणीवर स्वारगेट सारख्या गजबजल्या बस स्थानकावर अत्याचार होतो आणि त्याचा कोणालाही पत्ता लागत नाही याचा आश्चर्य व्यक्त केला जात आहे. तर दुसरीकडे स्वारगेट बस स्थानकातल्या स्क्रॅप बसमध्ये सापडलेल्या आक्षेप वस्तूंवर स्वारगेट बस डिपोची सुरक्षा व्यवस्था आणि प्रशासनाच्या कारभाराला असे दिंडवत काढले. दरम्यान या प्रकरणातला आरोपी Dattatray Gade हा अठ्ठेचाळीस तास उलटून गेले तरीही अजून फरार असून पोलिसांची पथक व त्यांचा शोध घेत आहेत. Dattatray Gade याच्या बाबत धक्कादायक माहिती आता समोर येत आहे. आधीही त्याने अनेक गंभीर गुन्हे केले असून महिलांना फसवल्याचे आरोप समोर येते. त्याच्या मैत्रिणींनी याबाबत पोलिसांना महत्त्वाची माहिती दिली असताच दत्तात्रयचे राजकीय कनेक्शनही आता समोर येत असून त्याचे आजी माजी आमदारांची कनेक्शन असल्याच्या बातम्या समोर येत आहेत. Dattatray Gade नक्की आहे कोण, त्याचा याआधी महिलांना फसवणूक कशी केली आणि अत्याचार झाल्यानंतर पीडितने प्रवाशांकडे मदत मागितल्यावर नक्की काय झालं याची ही स्टोरी आपण आपल्या चॅनलवरती बघणार आहोत. चला तर मी सचिन नाईक आणि तुम्ही बघत आहात बातमी चॅनल. मंगळवारी पहाटे साडेपाचच्या सुमारास आरोपी Dattatray Gadeंना स्वारगेट बस स्थानकातल्या शिवशाही बसमध्ये सव्वीस वर्ष तरुणीवर अत्याचार केला. ताई म्हणून हाक मारत त्यांनी आधी तरुणीचा विश्वास संपादक केला आणि मग तिच्या गावी फलटणकडे जाणाऱ्या बसमध्ये बसवून देतो असं सांगत तिच्यावर बसमध्ये अत्याचार केला. यानंतर घाबरलेली तरुणी दुसऱ्या बसने फलटणकडे जायला निघाली, पण मित्रांनी याबाबत पोलीस तक्रार द्यायला सांगितले. मंगळवारी रात्री उशिरा सुमारास या तरुणीने स्वारगेट पोलीस स्टेशनमध्ये तक्रार दाखल केली. मुख्य म्हणजे स्वारगेट पोलीस स्टेशन पासून फक्त शंभर मीटर अंतरावर असलेले बसमध्ये या मुलीवर अत्याचार झाला, पण तरीही त्याची पोलिसांनीही खबर लागलेली नाही. तरुणीच्या तक्रारीवरून लगेच पोलिसांनी आरोपीचा शोध सुरू केला. सीसीटीव्ही फुटेज तपासल्यानंतर आरोपी Dattatray Gade हा रात्री दोन वाजल्यापासून स्वारगेट बस स्थानकावर फिरत असल्याचं पोलिसांना दिसलं. महिलांवर अत्याचार करून तो बसमधून बाहेर पडतानाही पोलिसांना दिसलं. मात्र त्यावेळी तोंडावर मास्क घातल्याने त्याची ओळख पटवणं अवघड जात होतं. पण पोलिसांनी खबऱ्यांची मदत घेऊन Dattatray Gade यांची ओळख पटवली. गाडे हा रेकॉर्डवरचा गुन्हेगार असून याआधी काही प्रकरणात त्याच्यावर गुन्हा दाखल झाल्याचं पोलिसांकडून सांगण्यात आलं. आता या Dattatray Gadeंची सगळी कुंडलीही समोर येऊ लागली आहे. छत्तीस वर्ष आरोपी Dattatray Gade हा शिरूर तालुक्यातील गुनाड गावात राहतो. गावात त्याच्या पत्राच्या शेडचं घर आहे आणि तीन एकर वडील जोपती जमीन आहे. त्याचे आई वडील शेती करतात. त्याची घरची परिस्थिती बेताची असल्याने सांगितलं जात आहे. त्याला एक भाऊ असून दत्तात्रयाचं लग्नही झालेलं आहे. पत्नी आणि एक लहान मुलगा असा त्याचा परिवार आहे. दत्तात्रय कोणताही काम धंदा करत नव्हता, तो फक्त उन्हाडक्या करायचा. त्याला झटपट पैसा कमवायचा नाद लागला होता. त्यासाठी त्याला चोरी असे गुन्हे करायला सुरुवात केल्याची माहिती त्याच्या गावकऱ्यांकडून देण्यात आली. दिलेल्या माहितीनुसार Dattatray Gade याने दोन हजार एकोणावीस मध्ये कर्ज काढून एक फोर व्हीलर विकत घेतली होती. याच गाडीने तो पुणे अहिल्यानगर अशी प्रवासी वाहतूक करायचा. पण वाहतुकीचा त्याचा हा व्यवसाय फक्त नावापुरता होता. त्यातून त्यांना चोरी करून लोकांना लुबाडण्याचा धंदा सुरू केला. चोरीचा त्याचा एक पॅटर्न ठरलेला होता. ज्या महिलांच्या अंगावर जास्त दागिने दिसतील अशा ज्येष्ठ महिलांना तो टार्गेट करायचा. त्यांना लिफ्ट देण्याच्या बहाण्याने तो गाडीत बसवायचा. त्यांच्या गळ्यातले सोनं बघून तो त्यांना घाबरून द्यायचा. असं सांगून नियमामनुष्य ठिकाणी गाडी न्यायचा. तिथे या महिलांना जीवे मारण्याची धमकी देत त्यांच्या गळ्यातले दागिने चोरायचा अशी माहिती पोलिसांकडून दिली जाते. त्याच्यावर शिरूर, शिक्रापूर आणि अहिल्यानगर जिल्ह्यातील विविध पोलीस स्टेशनमध्ये जबरी लुटण्याचे सात गुन्हेही दाखल असल्याची माहिती देण्यात येत आहे. तर तुम्हाला काय वाटतं हे आमच्या चॅनलच्या कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.